मित्रांनो, याला जबाबदार कोण हा पार्ट शेवटपर्यंत नक्की बघा. आता याच्यात चूक कोणाची आहे ना, या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण पुढे जाऊन बघणार आहोत.
मित्रांनो, खरं तर हा व्हिडिओ मला बनवायचा नव्हता, पण सकाळपासून खूप प्रयत्न केला स्वतःला थांबवायचा थांबवायचा थांबवायचा, पण संध्याकाळी असं झालं की माझे मित्र बोलले की नाही, हा व्हिडिओ बनवायचा. कारण गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ पार्ट वन बनवला होता की याला जबाबदार कोण, तर त्याच संदर्भातील हा व्हिडिओ पार्ट टू आहे, याला जबाबदार कोण पार्ट टू. मित्रांनो, याला जबाबदार कोण पार्ट वन जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की सर्जेकोट आपलं जे माझं जे गाव आहे सर्जेकोट गाव, त्या सर्जेकोट गावामध्ये सर्जेकोट बंदरामध्ये येण्यासाठी एक मार्गदर्शक बत्ती आहे आणि ती मार्गदर्शक बत्ती बऱ्याच वर्षापासून आम्ही गव्हर्नमेंटकडे जाऊन प्रयत्न करतोय, संबंधित अधिकाऱ्यांना जाऊन भेटतोय, पण काही कारणास्तव या मार्गदर्शक बत्तीकडे दुर्लक्ष होतोय. त्याच्यामुळे दोन हजार दोन साली पहिला अपघात झाला होता, माझ्या माहितीनुसार सांगतोय, दोन हजार आठमध्ये झाला होता आणि त्यानंतर हा दोन हजार चोवीसमध्ये. व्हिडिओचं थंबनेल किंवा व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं असेल मला पुढे काय बोलायचं आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो पार्ट आहे याला जबाबदार कोण भाग दोन. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता डायरेक्टली मुद्द्याला हात घालतो. तर
मित्रांनो, तुमच्या समोर जी बोट दिसते ना, ती या दगडांवरती आली कशी हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर मित्रांनो, हा आहे आमचा शिंपली पॉईंट, म्हणजेच सर्जेकोटचा बांदा. बांदा या नावाने फेमस असलेलं हे एक समुद्री बेट आहे. म्हणजेच त्याच्या एका साईडला नदी आहे आणि दुसऱ्या साईडला समुद्र आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की ही बोट एवढ्या उंच खडकावरती आलीच कशी, बरोबर ना? आता हेही सांगतो. तर मित्रांनो, वार होता सोमवार, दुपारचे तीन ते साडेतीन वाजले होते आणि याच दरम्यान ही बोट मासेमारी करण्यासाठी समुद्रामध्ये गेली होती. त्यावर असलेले श्रमिक मच्छीमार रात्रभर मासेमारी करत होते. रात्रभर मासेमारी केल्यानंतर पहाटे जवळपास चार ते साडेचार वाजता ही बोट किनाऱ्याजवळ येत होती. सर्जेकोट बंदर अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती राहिलं होतं, पण आमच्या बंदरामध्ये यायला मार्गदर्शक बत्ती नाही, त्यामुळे बोटवरती असलेल्या तांडेलांचा अंदाज चुकला व आपल्या समोर असलेली बोट येऊन शिंपली पॉईंटला आदळली. बोटवरती असलेल्या खलाशांनी कसाबसा आपला जीव मुठीत घेऊन एकदाचा किनारा गाठला. तर मित्रांनो, ही आमच्या बंदरामध्ये आमच्या लहानपणापासून ऐकत आलेली तिसरी घटना आहे. आता सर्वांचीच नावं घेत बसत नाही, पण दोन हजार सालामध्ये पहिली बोट या ठिकाणी बुडाली होती, त्याचाही सेमच प्रकार झाला होता. त्यानंतर दोन हजार सातमध्ये आणि हे आपण बघतोय दोन हजार चोवीसमध्ये. मित्रांनो, आता मी मेन मुद्द्याकडे येतो, म्हणजेच हे का, कोणामुळे आणि कसं होतंय हे तुम्हाला सविस्तर सांगतो. गेल्या वर्षी याच सीझनमध्ये मी एक व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओचं नाव होतं याला जबाबदार कोण. हा व्हिडिओ मित्रांनो सर्जेकोट बंदरावरती असलेल्या शिपली पॉईंटवरती मार्गदर्शक बत्तीबाबतचा होता. मित्रांनो, गेले कित्येक वर्ष आमच्या सर्जेकोट गावातले रहिवासी या बंदरामध्ये मार्गदर्शक बत्ती लावा अशी मागणी वारंवार संबंधित अधिकाऱ्यांकडे करत आहेत, पण अजूनही या बत्तीला मुहूर्त मिळत नाही. माझ्या माहितीनुसार आजपर्यंत दोन वेळा या जागेचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर संबंधित अधिकारी सांगतात की ही जागा सी आर झेडच्या अंडर येते. खाजगी कामासाठी, वैयक्तिक कामासाठी सी आर झेडचे नियम तुम्ही शिथिल करता ना, मग हे तर जनहिताचं काम आहे. लोकांच्या भल्यासाठी, मच्छीमारांच्या भल्यासाठी, येणारी पुढील सर्व संकटे टळण्यासाठी एक बत्ती महत्त्वाची आहे आणि त्या बत्तीसाठी तुम्ही तुमचे नियम शिथिल करू शकत नाही का? जे अधिकारी सी आर झेडचा कायदा सांगून या बत्तीच्या कामाला अडथळा निर्माण करतायत ना, त्यांना माझा एकच सवाल आहे की आजपर्यंत सी आर झेडची अंमलबजावणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काटेकोरपणे निभावली जाते का? आणि या प्रश्नाचं उत्तर पण संबंधित अधिकाऱ्याने द्यावे. आता कायदे माणसासाठी आहेत की माणूस कायद्यासाठी आहे हे समजना झालंय. काही ठिकाणी हेच कायदे मानवी हितासाठी शिथिल केले जातात, मग मच्छीमारांच्या हितासाठी हा सी आर झेडचा कायदा शासन शिथिल करू शकत नाही का? आणि हे असे वारंवार होणारे अपघात शासन आपल्या उघड्या डोळ्यांनी किती दिवस बघत राहणार आहे? मित्रांनो, अजूनही वेळ गेली नाही, अजूनही आपण इथेच मार्गदर्शक बत्ती लावू शकतो, पण त्यासाठी हा व्हिडिओ त्या संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोचायला हवा आणि हे आता तुमचं काम आहे. मित्रांनो, बोट हा शब्द जरी छोटा असला तरी त्याच्या मागे असणारे कष्ट हे मात्र खूप मोठे आहेत. समोर असलेल्या बोटीची अवस्था आपण आपल्या डोळ्यांनी बघितली. त्याच्या मागे आमच्या गावातले श्रमिक मच्छीमार मेहनत करत आहेत.
एखाद्याला जास्तीत जास्त त्याच्या नुकसानाची भरपाई कशी मिळेल यासाठीच चाललेला हा छोटासा प्रयत्न आहे. मित्रांनो, मासेमारी धंदा म्हटला की वारा, पाऊस, ऊन या सगळ्या गोष्टी झेलाव्या लागतात आणि त्यापेक्षा झेलावी लागतात ती समुद्रातली मोठी मोठी लाटं. मित्रांनो, केवळ मार्गदर्शक बत्ती नसल्यामुळे आज ही वेळ आमच्या मच्छीमारांवरती आली. आता हा आमचा सर्वसामान्य गोरगरीब मच्छीमार. एक बोट बांधायची झाली तरी सात ते आठ लाख रुपये निव्वळ खर्च आहे. त्याशिवाय जाळ्यांचा खर्च वेगळा, इंजिनचा खर्च वेगळा, इतर मेंटेनन्स तर आहेच. ही सगळी गोष्टी करणे मित्रांनो सर्वसामान्य गोष्ट नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो, पण त्या अगोदर तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो की नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि संबंधित अधिकाऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांचे डोळे वेळेवरच उघडतील व खरोखरच आमच्या सर्जेकोट गावाला एक मार्गदर्शक बत्ती मिळेल व सर्व मच्छीमारांच्या आयुष्यात सुख समृद्ध नांदेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.